नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या खास राशी भविष्याच्या व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत मिथुन राशीचं भविष्य. बावीस सप्टेंबर हा दिवस मिथुन राशीच्या लोकांसाठी नवीन दारे उघडणार आहे. या दिवसानंतर तुमच्या आयुष्यात चार मोठी कामं सुरू होतील, जी तुमच्या करिअर, नाती, पैसा आणि वैयक्तिक आयुष्याला नवा रंग देऊन जातील. चला तर मग जाणून घेऊया ही चार मोठी कामं कोणती आहेत. मित्रांनो, पहिलं काम ते म्हणजे करिअरमध्ये तुम्हाला नवीन दिशा, नवी संधी मिळेल. मिथुन राशीचे लोक बुद्धिमान, चपळ आणि वेगाने निर्णय घेणारे असतात. बावीस सप्टेंबरपासून तुमच्या करिअरमध्ये नवी दिशा मिळेल. काहींना अचानक नवीन नोकरीची ऑफर मिळेल, काहींना परदेशात किंवा दुसऱ्या शहरात संधी मिळण्याची शक्यता आहे. जुने प्रोजेक्ट्स यशस्वीरित्या पूर्ण होतील आणि नवीन कामांना गती मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन कॉन्ट्रॅक्ट्स, भागीदारी किंवा मार्केटमध्ये त्यांची ओळख वाढेल. हा काळ म्हणजे तुमच्या मेहनतीला मिळणारं खरं फळ असेल. या ह्या गोष्टीला तुम्ही सातत्य ठेवलं तर नक्की तुम्हाला चांगले यश, चांगले फळं मिळतील. दुसरं काम आहे आर्थिक वाढ आणि नवे स्रोत निर्माण होतील. मिथुन राशीच्या लोकांना पैशाबाबत कधी खर्ची कधी बचत असं ड्युअल स्वभाव त्यांचा असतो. बावीस सप्टेंबरनंतर आर्थिक बाबतीत मोठा बदल होणार आहे. नवीन इन्कम सोर्स सुरू होतील. पूर्वीची गुंतवणूक चांगला नफा देईल. व्यावसायिक लोकांना अचानक नफा किंवा फायदेशीर डील्स मिळेल. तुम्ही पैसा जपून वापरलात तर मोठी बचत होऊ शकते. ज्यांना घर, गाडी किंवा मालमत्ता घ्यायची आहे त्यांच्यासाठी ही वेळ चांगली आहे. तिसरं काम आहे ते म्हणजे नात्यामध्ये आनंद आणि समजूत निर्माण होईल. मिथुन राशीचे लोक बोलके, मित्रमैत्रिणीत रमणारे आणि समाजप्रिय असतात. बावीस सप्टेंबरपासून कुटुंबातील गैरसमज कमी होतील, पती पत्नीतील संबंध गोड होतील, मित्रांकडून आधार आणि साथ मिळेल. प्रेमसंबंध असणाऱ्यांना नातं अधिक गंभीर करण्याची संधी मिळेल. एकट्यांसाठी नवे संबंध किंवा प्रपोजल येऊ शकतात. हा काळ तुमच्या सामाजिक आयुष्याला आणि नात्यांच्या गोडी देऊ शकतो. चौथं काम आहे वैयक्तिक विकास होईल आणि आत्मविश्वास तुमचा वाढेल. बावीस सप्टेंबरपासून मिथुन राशीच्या लोकांना स्वतःची खरी ओळख पटेल. नवी कौशल्य शिकण्याची इच्छा निर्माण होईल. स्पर्धा परीक्षात किंवा शैक्षणिक क्षेत्रात चांगले यश मिळेल. आरोग्याकडे लक्ष द्याल आणि व्यायाम, योग यामध्ये तुमचा रस वाढेल. हा काळ तुम्हाला आत्मविश्वास देईल आणि आयुष्यातील मोठ्या नवी संधी ओळखायला मदत करेल. तुमच्या बोलण्याच्या शैलीमुळे लोक तुमच्यावर प्रभावित होतील आणि तुमचं व्यक्तिमत्व आणखी आकर्षक होईल. मित्रांनो, मिथुन राशीसाठी बावीस सप्टेंबरपासून सुरू होणारी ही चार मोठी कामं करिअरमध्ये नवी दिशा आणि नवी संधी मिळेल, आर्थिक वाढ आणि नवे स्रोत मिळतील, नात्यामध्ये आनंद आणि समजूत निर्माण होईल, वैयक्तिक विकास आणि आत्मविश्वास वाढेल. हा काळ म्हणजे खरंच मिथुन राशीच्या लोकांसाठी नवी उमेद, नवे मार्ग आणि नवे यश घेऊन येतो आहे. जर तुम्हाला हे भविष्य आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.